भारतीय संस्कृती सण आणि उत्सवांच्या विविधतेने नटलेली आहेच. आपल्या मराठमोळ्या महाराष्ट्रातच वर्षातील 12 महिन्यांना विविध सणांची आणि संस्कृतींची किनार लाभलेली आहे.
श्रावण महिन्याच्या पंचमीला विविध सणाबरोबरच पारंपरिक खेळांची रचना केल्याने स्त्रियांना एकत्र येऊन सामूहिक खेळ खेळता येतात.
श्रावण महिन्याच्या पंचमीला झाडांना मोठे झोके बांधून माहेरवाशिणी खेळाचा आनंद लुटतात. सुरुवातीला सर्व देवदेवतांना संबोधणारी गाणी गायली जातात आणि त्यानंतर कौटुंबिक, सामाजिक जीवनाचे प्रतिबिंब सादर करणारी गाणी गायली जातात.
हे दिवस म्हणजे महिलांसाठी आनंदाची पर्वणीच असते.
मराठमोळ्या nauvari साडीचा थाट आणि
जोडीला नकाशीकाम दागिन्यांची हौस या निमित्ताने प्रत्येक स्त्री करत असते.
अशाच आम्ही मिळून साऱ्या जणी, रविवार पेठ, कोल्हापूर इथल्या मैत्रिणी महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक ठेवा पुढच्या पिढीनेही असाच जपावा यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न. मराठमोळा साज संस्कृतीचा.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. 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 बाईस दोडका किस, बाईस दोडका किस. माझ्यान दोडका किसवना दादाला बाई.
करवना. माझ्यानं दोडका पिसवना, दादाला बायको करवना. माझ्यानं दोडका पिसवना, दादाला बायको करवना. माझ्यानं दोडका पिसवना, दादाला बायको करवना. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा zimma खेळतो. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा zimma खेळतो. जिम पोरी जिम कपाळाचा जिम, जिम गेला फुटून पोरी आल्या उठून. जिम पोरी जिम कपाळाचा जिम, जिम गेला फुटून पोरी आल्या उठून. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माई नाही आला खेळी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी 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 पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं. हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप पुण्या ग नगरीचं. हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल. या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.